मुरबाडमधील नढई येथील पीरबाबा यांचा उरस सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आयोजक रिजवान भाई शेख, सलाम शेख, अस्लम शेख, अखिल शेख, सत्तर शेख, अशफाक बेग, जावेद शेख, मंजर मौलाना यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शनिवारी समस्त मुस्लिम बांधवांनी मुरबाडमधील नढई येथील दर्गा ठिकाणी उरस निमित्ताने संदल शरीफ आणि चादर मिरवणूक काढून उरस साजरा केला.
हम भी है लाए हुए जिक्र सल्ले अला की है महफिल सजी आशिकाने।
त्यानंतर पीरबाबा यांच्या मजारवर संदल आणि चादर चढून आपली मनोकामना पूर्ण व्हावी अशी मुस्लिम बांधवांनी प्रार्थना केली. तसेच कुराण पठण केले. यावेळी प्रसाद म्हणून भोजन दान करण्यात आले. हा उरस साजरा करण्यासाठी समस्त मुस्लिम बांधवांसह मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.